बनावट देशी दारूच्या कारखान्यावर उत्पादन शुल्क विभागाची धाड सतरा लाखांचा मुद्देमाल जप्त येवला तालुक्यात आडगाव रेपाळ येथील एका शेतामध्ये बनावट रॉकेट नावाची देशी दारू बनवण्याच्या कारखान्यावर उत्पादन शुल्क विभाग नाशिक कळवट सटाणा व येवला पथकाने धाड टाकली आहे या धाडीमध्ये देशी दारू बनवण्याचे साहित्य सिलिंग मशीन रिकाम्या देशी दारूच्या बाटल्या स्पिरिटचे प्लास्टिक टॅग लेबल तसेस महाराष्ट्र पोलीस लोगो असलेली गाडी असा एकूण सतरा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे या प्रकरणात आरोपी रामभाऊ निकम राहुल डगळे अशा दोन आरोपींना ताब्यात घेतला आहे अजून तिसरा संशयित आरोपी फरार असल्याची माहिती तपास अधिकारी उत्पादन शुल्क निरीक्षक अमोद घडांगे यांनी दिली आहे मध्यरात्री आम्हाला एक बातमी मिळाली त्यानुसार आम्ही एक सटाना फ्लॅन्सकॉर्टचा स्टाफ कळवण निरीक्षकचा स्टाफ आणि यवल निरीक्षकचा स्टाफ असे सगळे मिळून मध्यरात्री आम्ही आडगाव शिवारे गेलो असता तिथं आजूबाजूला तपास करत करत आम्हाला सकाळ उजाळली सकाळ उजाडल्यावर आम्ही संशयित ठिकाणी छापा मारला असता तिथं आम्हाला बनावट दारूचा कारखाना मिळून आला त्या कारखान्यामध्ये यंत्रसामुग्री मिळून आली स्पिरिट मद्यार्थ खाली बाटल्या भरलेले बॉक्स एकशे ऐंशी मिलेची या नव्वद मिलीचे त्याच्यामध्ये बनाटमध्ये वाहतूक कामी एक आम्हाला वाहन पण मिळून आलेलं आहे असा एकूण सगळा सत एकूण सगळा रुपये सतरा लाख सहा हजार आठशे पन्नासचा मुद्देपण मिळून आलेला आहे या कारवाईमध्ये पळवण विभाग येवला विभाग सटाणी विभाग सामील आहे ही सर्व कारवाई आमच्या अध्यक्षक साहेबांच्या याच्याखाली झालेली आहे मार्गदर्शनाखाली झालेली आहे पुढील तपास चालू आहे तपासात अजून मद साटा कोणी पुरवला आहे काय पुरवलं आहे तर ते तपास व्हायचा बाई ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र स्पॉट न्यूज नाशिक